सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण दिवसेंदिवस तापतंय. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची सर्वपक्षीय नेत्यांनी एकमुखी मागणी केली आणि त्यानंतर आता अंजली दमानिया यांनी थेट बीडमध्ये धरणं आंदोलन सुरू केलेलं आहे. यावर आता धनंजय मुंडे कधी मौन सोडणार हे पाहावं लागणार आहे. पाहूयात या संदर्भातला खास रिपोर्ट. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी ठिय्या, वाल्मिक कराडला मुंडेंचा आशीर्वाद, अंजली दमानिया यांच्या दाव्याने पुन्हा खळबळ. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी धनंजय मुंडेंवर राजीनाम्यासाठी दबाव वाढतोय. सर्वपक्षीय नेत्यांनी मुंडेंच्या राजीनाम्यासाठी एकमुखी मागणी केल्यानंतर आता अंजली दमानिया आक्रमक झाल्यात. सरपंच हत्येप्रकरणी मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी दमानिया यांनी लावून धरली आहे. त्यासाठी त्यांनी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धारही त्यांनी केलाय.
जोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा होत नाही, जोपर्यंत वाल्मिकी कराडांना अटक होत नाही आणि 3 आरोपी जे फरार होते, ज्यांची आतापर्यंत काहीच माहिती मिळत नाहीये, त्यांना जोपर्यंत का तर अटक किंवा त्यांच्याबद्दलची माहिती जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत बीड न सोडण्याचा निर्णय मी घेतलाय.
महाराष्ट्रात राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालंय. धनंजय मुंडेंसारखे नेते राज्यात फिरतात, त्यांना आळा घालण्यासाठी आपण लढा उभारल्याचं अंजली दमानिया यांनी म्हटलंय.
राजकारणाचं जे मोठ्या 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 प्रमाणावर गुन्हेगारीकरण झालंय ते थांबवणं गरजेचं आहे, कारण धनंजय मुंडे सारखे असंख्य धनंजय मुंडे आता महाराष्ट्रात निर्माण झालेत, त्याच्यावर आळा आला पाहिजे.
तर दुसरीकडे फरार 3 आरोपींचा खून झाल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केला होता. त्याबाबत पोलिसांनी त्यांना नोटीस पाठवली आहे. त्यांनी आरोपींबाबत केलेल्या विधानाचे पुरावे द्यावेत अशी नोटीस पोलिसांनी पाठवली आहे. त्यावर देखील दमानिया यांनी उत्तर दिलंय.
बसवेश्वर कल्याण तिथे जर असा काही गुन्हा घडला असेल किंवा त्या बॉर्डरच्या आसपास असा कुठे काही गुन्हा घडला असेल आहे की नाही याची चौकशी व्हावी. आणि परत मी नम्र विनंती करते, हे करण्याचं काम आहे ते पोलिसांचंच आहे, ते सुद्धा जर ते करू शकत नसतील तर मी करायला तयार आहे.
मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी आता दबाव वाढतोय. त्यामुळे आता धनंजय मुंडे कधी मौन सोडणार आणि सरकार काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. विष्णू बुर्गे, zee 24 तास.